नितेश राणे आणि निलेश राणे यांच्यावर टीका करताना ठाकरे गटाचे उपनेते शरद कोळी यांची जीभ ही घसरली आहे.
मुळामध्ये या नित्या आणि निल्या राण्याला चेमटलंय चेमटलंय, जसं बैलाला चेमटते ती ना तसं नित्या राण्या आणि निल्या राण्या तुम्हाला दोघाला पण शिवसैनिकांनी चेमटलंय. आणि तुम्ही म्हणता ना कोकण, अरे तुझं ती कणकुली काय तुझ्या बापाचं नारायण राण्याच्या नावावर लिहिले का रे नित्या राण्या? तुमच्या बापाच्या नावावर आहे काय? अरे तुमची जर तू सांगत होता ना साहेब असं बोलले तर उद्धव ठाकरे तसं करतो, मग कुठं शिपूट घालून पळून गेला होता तू? कुठं गेला होता पळून? तू बिळात जाऊन बसला होता अंधाराच्या खोलीत, आणि साहेब गेल्यावर तोंडावर 12 वाजले त्या कशात तसं एवढं एवढं सुरकुतल्याला थोबाड घेऊन बाहेर येऊन बोलतो होय रे तो.
नाही, त्यांनी असं सुना सुद्धा सोडले नाहीत, घरातले सुना पण सोडले
मी तेच सांगतोय, ठाकरे कुटुंबावर बोलायची तुझी अवकात नाही नित्या राण्या आणि निल्या राण्या. अरे तुम्ही दोघं कुणाची अवलाद आहे सांगा? तुम्ही दोघं नेपाळी आहात, तुम्ही तुमच्या घरी काय थपा येत होता होय रे? तुम्ही उद्धव साहेबावर टीका करता, तुझी लायकी आहे का रे शेंबड्या, ए दारुड्या, ए गांजड्या गांजड्यानो? हा पायात पाय तुझा अडकाय लागला आणि तुम्ही सांगा लागलाय शानपण शिकवताय. उगा जाऊ दे म्हणून गा बसलो तर खालच्या पातळीला जाऊन तुम्ही यापुढे जर असं बोलता ह्याच्यापेक्षा खालच्या पातळी तुझ्या देखील घरातली काढल्याशिवाय आम्ही आता स्वस्त बसणार नाही, तुमच्या देखील बायकाचं काढल्याशिवाय आम्ही आता गा बसणार नाही.
ते नाही त्या.